नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainment मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज चंदन बटवा भाजी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. चंदन बटव्याची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक जुडी चंदन बटवा. चंदन बटव्याची भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतली. भाजीचे फक्त पानं पानंच घेतले. अर्धी वाटी शेंगदाणे बारीक केलेले, पाव वाटी खोबरे बारीक केलेले, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, एक चमचा लिंबाचा रस किंवा चिंचेचा कोळ, 2 हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार कमी जास्त, 4-5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले, अर्धा चमचा जिरे, एक पळी तेल, पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद. आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि जिरे मिक्सरला बारीक करून घेऊ. चंदन बटव्याच्या भाजीचे पानं कापून मिक्सरला बारीक करून घ्यायची. भाजी कापून घेऊ आणि मिक्सरला बारीक करून घेऊ. मिक्सरला हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं बारीक करून घेतलं. भाजीची पानं मिक्सरला बारीक करून घेतले. एक पळी तेल टाकलं. हिरवी मिरची, आले, लसूण, जिरे, जिरे, हिंग, हळद, खोबरं सर्व परतून घेऊ. गॅस मध्यम आहे. धने पावडर टाकली, मीठ टाकलं. बारीक केलेले भाजीचे पानं टाकले. सर्व 2 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं. गॅस फुल आहे. भाजीत पाण्याचा वापर केला नाही. 2 मिनिट झाले.
गॅस कमी करायचा. भाजीवर 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. 1 मिनिट झाला, झाकण काढून घेऊ. बारीक केलेले शेंगदाणे भाजीत टाकून घ्यायचे. 1 मिनिटापर्यंत भाजी मध्यम गॅसवर परतून घ्यायची. भाजी परतून झाली, गॅस बंद केला. भाजीत लिंबाचा रस टाकून घ्यायचा. लिंबाचा रस भाजीत एकजीव करून घेऊ. चंदन बटव्याची भाजी तयार झाली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.